News Marathi, the voice of Maharashtra.
Koyna धरणाच्या शिवसागर जलाशयावरती मुनावळे, तालुका जावळी या ठिकाणी 10.11 हेक्टर क्षेत्रात आंतरराष्ट्रीय दर्जाचा जलपर्यटन प्रकल्प विकसित करण्याचे काम महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने सुरू केले होते. मात्र हा परिसर अतिसंवेदनशील व्याघ्र अधिवास क्षेत्राचा भाग असल्याने सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी याबाबत तक्रार दाखल केली. यानंतर विविध विभागांच्या ना हरकती परवानग्या मिळाल्याशिवाय प्रकल्पातील कामे सुरू करू नका असा लेखी आदेश कोयना सिंचन विभागाने महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाला दिला होता. त्यानंतर तब्बल 5 महिन्यांनी पर्यटन विकास महामंडळाला अवघ्या दोन परवानग्या मिळवण्यात यश आले. त्यामुळे उर्वरित परवानग्यांअभावी प्रकल्प रखडण्याची भीती निर्माण झाली आहे. दरम्यान शासनाने प्रकल्पाच्या कामाची काढलेली निविदा रद्द करून सर्व परवानग्या मिळाल्यानंतर फेर निविदा काढावी अशी मागणी श्री सुशांत मोरे यांनी केली आहे. यावेळी बोलताना श्री सुशांत मोरे यांनी सांगितले की जलसंपदा विभाग व जिल्हा परिषद सातारा यांनी आपले ना हरकत प्रमाणपत्र पर्यटन महामंडळाकडे सादर केले आहे. मात्र वन विभाग, वन्यजीव विभाग, पर्यावरण विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था, महसूल विभाग, MSRDC या विभागांच्या परवानग्या मात्र अपूर्णच आहेत. त्यामुळे पर्यावरणीय संवेदनशील ठिकाणी या परवानग्या मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. जावली तालुक्यातील मुनावळे येथे बोट क्लब सुरू करण्यासाठी जो प्रस्ताव सादर केला होता कोयना सिंचन भवन कृष्ण कोयनानगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे, या प्रस्तावाला 16 विभागाच्या परवानगी आवश्यक आहेत या प्रकारचं निवेदन दिलं होतं. निवेदन दिल्यानंतर त्याची चौकशी सुरू झाली आणि गेले 6-7 महिने झाले या विभागाच्या परवानगी घेण्याचं काम चालू आहे. मात्र अद्यापपर्यंत फक्त दोनच विभागाच्या परवानगी आलेल्या आहेत. या विषयासंदर्भात माहिती अधिकारात माहिती घेतली असता संबंधित कोयना सिंचन विभागाकडे दोनच अहवाल प्राप्त झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये एक ग्रामपंचायत विभाग, जिल्हा परिषद यांचा एक ठराव आहे आणि दुसरा म्हणजे कोयना सिंचन विभागाचा. याच्या व्यतिरिक्त फॉरेस्ट विभाग असेल किंवा वन्यजीव असेल, या कोणाच्याही विभागाच्या अजून परवानग्या प्राप्त झालेल्या नाहीत. वास्तविक निविदा प्रक्रिया राबवून सदरची वर्क ऑर्डर देण्याची घाई गडबड यांनी केलेली होती. यामुळं आज परत निवेदन माननीय उपमुख्य कार्याधिकारी जिल्हा परिषद सातारा यांना आणि अधीक्षक अभियंता यांना दिलेलं आहे, MTDCला दिलेलं आहे की सदरची निविदा ही रद्द करावी जोपर्यंत परवानगी येत नाही तोपर्यंत.
झाडांनी प्रकरणाचं पुढं काय झालं नेमकं?
झाडांनीचा विषयामध्ये माननीय चंद्रकांत वळवी यांचं जे जमिनीचं पैर प्रकरण होतं त्याची सुनावणी महसूल मंत्री आणि प्रधान सचिव महसूल विभाग यांनी लावलेली होती. त्यांची चौकशी रायगड जिल्हाधिकारी यांनी पूर्ण केली. त्यांचा अहवाल महसूल विभागाला गेलेला आहे. अनिल वसावे यांची वसूल चौकशी होती, ती नंदुरबार जिल्हाधिकारी यांनी पूर्ण केलेली आहे. त्यांचाही अहवाल पोच झालेला आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पियुष बोंगीरवार यांची सुनावणी चालू होती. त्याचा अहवाल 15 तारखेला सुनावणी पूर्ण झालेली आहे. येत्या 8 ते 10 दिवसात जिल्हाधिकारी पुणे मुंबईला मंत्रालयामध्ये अहवाल सादर करतील.